जो राम का नहीं वो काम का नहीं, एकनाथ शिंदे. मुंबईतील कुर्ला येथील ST depot Nehru Nagar परिसरात कुर्ला फेस्टिवल 2024 आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला उद्योगमंत्री उदय सामंत, दादा भुसे यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जनतेशी संवाद साधत संबोधित केलं. कुर्ला फेस्टिवल यावर्षी जल्लोषात उत्साहात साजरा होत आहे. हा कुर्ला फेस्टिवल जोरदार असतो. 20 दिवस चालणारा इतका मोठा फेस्टिवल मी कधी बघितला नाही. या मैदानात राम मंदिर तयार केलं आहे, त्याचं मी दर्शन घेतलेलं आहे, असं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. लाखो लोकांचं स्वप्न, बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार होताना आपण पाहतोय. कारसेवकांचा सत्कार केल्याबद्दल अभिनंदन करतो. हा प्रश्न आपल्या अस्मितेचा आहे. आनंद दिघे जर आज असते तर त्यांनी चांदीची वीट कारसेवकांना देऊन अयोध्येत भेट दिली असती. बाळासाहेब असते तर त्यांनी मोदींचं अभिनंदन केलं असतं, असं यावेळी मुख्यमंत्री म्हणाले. काही लोक चेष्टा करायचं म्हणून मोदींनी करून दाखवलं. काही लोकांनी राम मंदिरावर बहिष्कार टाकला. आज सगळ्या जातीचे लोक दिवाळी साजरी करत आहेत, तर काही लोक राजकारण करत आहे. जो राम का नहीं वो काम का नहीं, असं प्रतिपादन यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. अनेक लोकांना आपल्या कामामुळे पोटदुखी सुरू झालेली आहे. पाणी, रस्ते ही लोकांची आणि काळाची गरज आहे. एक आदर्श आमदार कसा असतो हे आपण पाहिलं. विकास विरोधी लोकांना जनता थारा देत नाही हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे, असं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
मोठा उत्साह आहे, जल्लोष आहे. जिकडे बघावं गल्ली बोळात प्रत्येक कार्यक्रमामध्ये जय श्रीराम जय श्रीराम चे नारे लावतात लोक. आणि काही लोकांनी राम मंदिराचं राजकारण करताना राम मंदिराच्या उद्घाटनावर बहिष्कार टाकला आणि त्यांना साथ देणारे कोण? हिंदुत्वाचं नाव घेणारे, हिंदुत्व आम्ही सोडलं नाही असं म्हणणारे, त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे, त्यांना डोक्यावर घेणारे, हेही आपल्या महाराष्ट्रामधून आपण पाहिलं. आणि महाराष्ट्राचं दुर्दैव आहे खरं म्हणजे एवढा मोठा उल्हास उत्साह या देशात दिवाळी साजरी करताय सगळे लोक, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे लोक आज हा उत्सव साजरा करताना आपण पाहतोय. परंतु काही कपाळ करंटे लोकांनी त्याचं राजकारण करताय. आणि म्हणून मी सांगतो, जो प्रभु राम का नहीं वो किसी काम का नहीं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.